परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे नागपूर या परिसरामध्ये मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन आयोजन केलेलं आहे आणि त्या निमित्ताने एका भगवंताच्या भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे आणि बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमान उपस्थित आहे. भगवंताला माझ्या प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या आम्हा सर्व सेवकांना प्रेम देणाऱ्या आई वाराणसी उपस्थित आहे. आईंना माझ्या प्रणाम. आजच्या या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी गायधने साहेब यांना सुद्धा माझा प्रणाम. प्रामुख्याने या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे संचालक आदरणीय ईश्वरजी चिचगरे साहेब यांना सुद्धा माझा प्रणाम. प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय सुभाषजी दहीकर साहेब, मंडळाचे संचालक आदरणीय रामेश्वरजी जोगी साहेब, मंडळाचे संचालक आदरणीय तापेश्वरजी वैद्य साहेब या सगळ्यांना माझा नमस्कार. प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे माजी सचिव आदरणीय नरेंद्रजी मेहर साहेब, माजी कोषाध्यक्ष फकीरचंदजी वैद्य साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सोनकोसरे काकाजी, आदरणीय राऊत गुरुजी यांना सुद्धा माझा नमस्कार. प्रामुख्याने या ठिकाणी उमरेड शाखेचे अध्यक्ष, मंडळांतर्गत उमरेड शाखेचे अध्यक्ष आदरणीय गुणवंताजी भोयर साहेब व त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व मार्गदर्शक मंडळी, सर्व सेवक कार्यकर्ता मंडळी, सेवक सेविका, बालगोपाल या सगळ्यांना माझा नमस्कार. फार सुंदर सुंदर अनुभव आपल्या समोर आलेले आहेत आणि मानव धर्माचे जे सेवक संमेलनाचे जे उद्देश असते तो एकच आहे की गावागावामध्ये गरीब आणि दुःखी लोकांना जागवण्याचे कार्य करणे हा एक उद्देश आहे. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये बाबांच्या ध्येय धोरणानुसार, बाबांचे बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमानुसार मार्गदर्शन असणं अत्यंत गरजेचे आहे, कारण की ही ध्वनी दोन चार पाच किलोमीटर पर्यंत जाते. गावाचे गावं त्या माईकला ऐकतात, ध्वनीला ऐकतात आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्या गरीब आणि दुःखी लोकांच्या कानावर या कृपेची जर माहिती पडली तर तो यामध्ये प्रवेश करू शकतो, तो आपलं जीवन दुरुस्त करू शकतो. तोच बाबांच्या जीवनातलं ध्येय आहे. बाबांनी एका परमेश्वराला मिळवलं आणि जगाच्या कल्याणा संतांची विभूती या म्हणीप्रमाणे गरीब आणि दुःखी लोकांना जागवण्याचे कार्य बाबांनी केलेलं आहे. आता आमच्या दूधपचारे साहेबांनी सांगितलं की प्रस्तावनेमध्ये बाबांची जी पूर्ण कहाणी आहे ती सांगितली. बाबाच्या कुटुंबामध्ये अत्यंत दुःख होतं, ते सहन करण्यालायक नव्हतं, भुताटकीचा खेळ होता आणि अशा परिस्थितीमध्ये कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो. एक दिवस असा उगवला की एका मानवाच्या माध्यमातून त्यांना हा मंत्र मिळाला आणि त्या परमेश्वरी कृपेची प्राप्ती बाबांनी केली. कठीण होतं तो मंत्र जो दिला होता ती प्राप्ती करणं किंवा भक्ती करणं हे कठीण होतं, परंतु बाबांनी त्या परमेश्वराला आराधना केली आणि मनावर उदार झाले की परमेश्वरा मी तसाही कंटाळलो आहो, परंतु जी भक्ती माझ्याकडनं होते आहे त्या भक्तीमध्ये बाबा पूर्ण विलीन होऊन शेवटी त्या परमेश्वराला मिळवण्याचं कार्य बाबाच्या हातून घडलेलं आहे. अनेक संत पाहिले आपण, लाखो गुरु है जगत में पर एक भी नहीं काम का, सब स्वार्थ के आसरे डंका बजाते नाम का. अनेक साधू संत पाहिले, गुरु पाहिले, सद्गुरु पाहिले, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एक वेगळं कार्य केलेलं आहे. अनेक संतांनी आपल्या प्रपंचाला वगळून, प्रपंचाला दूर ठेवून एकांतामध्ये जाऊन त्या परमेश्वराची प्राप्ती केली, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्या कुटुंबामध्ये राहून प्रपंच साधवून एका परमेश्वराला मिळवलं ही साधी गोष्ट नाहीये. आणि आपल्या कुटुंबातलं दुःख दूर केलं आणि एका एका मानवाला जोडण्याचे कार्य बाबांनी केलेलं आहे. बरेचसे लोक म्हणतात मोठ्या मोठ्या संघटना झाल्या, बाबांचा काही स्वार्थ असेल त्यावेळेस बाबावर टीका केल्या होत्या, परंतु बाबांनी मागे फिरून पाहिलं नाही. बाबांचा उद्देश एकच होता की हे जे मानवी जीवन आहे हे मानवी जीवन चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून आपल्याला मिळते, एकदाच मिळते फक्त, आणि ते जीवन अधोगती गेलं नाही पाहिजे, ते जीवन वाया गेलं नाही पाहिजे, हा उद्देश बाबांजवळ होता. आणि म्हणून त्या जीवनाला आधार देण्याकरता, त्या मानवाला वाचवण्याकरता बाबांनी हा प्रसार आणि प्रचार केलेला आहे. आज लाखाच्या संख्येमध्ये सेवक या मार्गामध्ये आलेले आहे. प्रत्येकाचं दुःख दूर झालं. प्रत्येक सेवक या ठिकाणी माईकवर येऊन सांगतो, प्रॅक्टिकल अनुभव सांगतो. आपल्याला कोणत्या कहाण्या सांगायची गरज नाही, कोणतं पुराण वाचण्याची गरज नाही, कथा वाचण्याची गरज नाही. प्रॅक्टिकल अनुभव जे असतात ते या माईकवर येऊन सेवक आणि सेवकिनी सर्रास या ठिकाणी सांगत असतात की माझ्यावर असं असं दुःख होतं, हे दुःख या परमेश्वरी कृपेमुळे दूर झालं. आज आमच्या भगिनी मंडळी आहे, यांच्यावर तर अतोनात प्रसंग होता. आमच्या भाऊ भाऊ लोक जे आहे हे व्यसनाच्या अधीन होते आणि त्या व्यसनाच्या अधीन असल्यानंतर त्या बाईची प्रतिक्रिया काय असणार हे तिच्या तिलाच ठाऊक होतं. परंतु बाबांनी त्या सगळ्यांना आज त्यांचे जीवन बनवलं, सुखी केलं. प्रत्येक रोगाचा नायनाट झाला, कॅन्सर सारखा रोग दुरुस्त झाला, महारोगासारखा रोग दुरुस्त झाला, ब्रेन ट्युमर दूर झाला, कुष्ठरोग सुद्धा दूर झाला. मी कालच एका नवव्या हवनामध्ये सांगितलं, आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत गायधने साहेब, हेही त्यावेळेस तिथे उपस्थित होते. आम्ही साकोलीला गेलो होतो आणि साकोलीला दोन हवन होते, एक पहिल्या दिवशी होते, एक दुसऱ्या दिवशी होतं. मुक्काम केला आम्ही तुमसरे काकाजीच्या घरी, जे मंडळाचे उपाध्यक्ष आहेत.
तो आला आणि घरी देते.
मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि फ्रेश झालो फ्रेश झालो आणि सकाळी जे नवीन सेवक कार्य घ्यायला येतात ते कार्य घेण्यासाठी सेवक लोक आले. त्यामध्ये एक कुष्ठरोगी होता, एक सेवक कुष्ठरोगी होता आणि आम्हाला तुमसरे काकाजीने सांगितलं, आम्ही आतमध्ये बसलो होतो, साहेब म्हणे तुम्ही बाहेर या आणि यांना मार्गदर्शन करा.
वापस आला.
आम्ही विचारलं त्याला, नवीन सेवक सहा महिने सात महिने बहुतेक मार्गात यायला झाले असतील, पूर्ण बोट गळलेले होते, परंतु कार्य सुरू असताना त्याला बोट येणं सुरू झाले. बोटाच्या अण्या ज्या निघत होत्या त्या त्यांनी आम्हाला दाखवल्या. किती मोठा अनुभव आहे. कुष्ठरोगासारखं जे प्रशासन म्हणते की औषधीशिवाय दुरुस्त होऊ शकत नाही, तर या कृपेमुळे या ठिकाणी कुष्ठरोगासारखी बिमारी दूर झाली, कॅन्सर सारखी बिमारी दूर झाली.
ते मी हिंडत आहे.
अहो इतकंच नव्हे, असाध्य रोग जेही असतील ते सगळे दूर झाले.
ते एकटीच हिंड.
त्या भिलगावची गोष्ट आहे, इथे भिलगावचे मार्गदर्शक बसले आहेत जिपकाटे, शेषरावजी लेंडे यांचा मुलगा दोन महिन्यापासून कोमामध्ये होता.
ह्या इकडं गेली.
दोन महिने कोमात होता. डॉक्टरांनी सांगितलं की हा मुलगा आपला नाही, श्वास आहे तोपर्यंत आहे, त्याचे जीवन संपलेलं आहे. परंतु परमेश्वराची कृपा की कोण्यातरी सेवकाच्या माध्यमातून त्याला शब्द मिळाला की बाबा रे, तू आपल्या मार्गदर्शकाला काही सांगितलं का, याची माहिती दिली का, याच्या उलगडा केला काय, काय बरं दुःख आले. आणि त्यांनी आपल्या मार्ग.